नमस्कार, माझ्या अंतरंगामध्ये मी प्रमिला आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. सर्व त्या माझ्या नव्या आणि जुन्या सर्व सबस्क्रायबर बंधू आणि भगिनींचं देखील कौतुक करते आणि धन्यवाद देते. तर चला मग आजचा माझा विषय अगदी सहज, सोपा आणि सर्वांना परिचित नव्हे सुपरिचित असा विषय, तो म्हणजे सुनीता विल्यम्स यांचा नुकत्याच त्या भूमीवर, जमिनीवर त्यांचं आगमन झालं. 9 महिने 14 दिवस अंतराळात त्या अडकून होत्या आणि जेव्हा त्या पृथ्वीवर आल्या तेव्हा खरोखर म्हणजे किती कौतुक करायचं, किती म्हणजे किती त्यांचं काय स्पिरिट असेल, त्यांची काय प्रेरणा असेल त्यांच्याकडं. आपण बघा, झुरळाला आणि पालीला भिणाऱ्या बायका आणि अंतराळात समोर मृत्यू दिसत असताना देखील जराही न डगमगता स्वतःचं स्पिरिट शाबूत ठेवणाऱ्या सुनीताताई, अशा अनेक स्त्रिया या आपल्या देशात होऊन गेल्या. आता सुनीताताई अंतराळात जाण्या अगोदर कल्पना चावला यांचं काय झालं हे तुम्ही आम्ही सर्वच जण जाणतो, कारण सोशल मीडियावर ह्या गोष्टी सर्वांनाच बघायला मिळतात आणि त्या सुपरिचित अशा गोष्टी आहेत. परंतु अभिमानानं ज्यांचं नाव घ्यावं अशा या दोघी जणी, सुनीता विल्यम्स आणि कल्पना चावला, खरोखर कौतुक आहे त्यांच्या स्पिरिटचं. त्यांना दाद दिली पाहिजे आपण भरभरून. जशा की आपल्या सिंधुताईंचं पूर्वी आपण खूप ऐकायचो, पूर्वी ज्या इतिहासात स्त्रिया होऊन गेल्या त्यांचं देखील ऐकायचं. सिंधुताई देखील त्यांना जी परिस्थिती मिळाली त्यातून त्या पुढे गेल्या आणि त्यांचं जे स्किल होतं माणुसकीचं ते त्यांनी दाखवून दिलं. तर अशा स्त्रियांप्रती मला भारी कौतुक वाटतं. भारी म्हणजे त्यांचे इतिहास पण मी वाचते. इतिहासात देखील ज्या ज्या स्त्रियांनी बलिदान दिलं त्यांचं देखील मी वाचन करते. आपण देखील सर्वांनी करावं असं मला मनापासून वाटतं. तर सुनीता विल्यम्स यांच्याविषयी बोलायला गेलं तर शब्द अपुरे पडतील. साध्या झुरळाला भिणाऱ्या बायका आणि स्वतःच्या कोशात जगणाऱ्या बायका आणि फक्त मेकअपचं स्किल आणि साड्यांचं ड्रेसचं आपलं ड्रेस वेअरिंगचं स्किल दाखवणाऱ्या बायका. आणि भरपूर मी आता फेसबुकला पण बघितलं, योगा करणारे असतील, रेकी शिकवणारे असतील किंवा खूप चांगले चांगले व्हिडिओ बनवून लोकांना मोटिवेशन देणाऱ्या देखील स्त्रिया मी बघितल्यात. तर अशा स्त्रियांनी समाजात खरंच खूप खरंच खूप चांगलं काम केलेलं असतं. तर सुनीताताईंच्या निमित्तानं मला हा व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा मिळाली. आणि अगोदर देखील मी कल्पना चावला जेव्हा त्यांचा मृत्यू झाला तेव्हा मी पण खूप म्हणजे खूप वाचायचे, कुठं काय बघायला मिळते का किंवा मग कुठं एखादं पुस्तक मिळते का. खूप मला अशा स्त्रियांचं भारी कौतुक वाटतं.
कारण ज्या हटके जीवन जगतात त्याच इतिहासात अमर होतात, त्यांचंच नाव इतिहासात सुवर्णाक्षराने लिहिलं जातं. भाषणं ठोकणं वेगळं, मोठी आपटून आपटून टेबलवरती भाषण देणं वेगळं आणि स्वतः ते कृतीत आणणं खूप मोठी गोष्ट असते. तर खरोखर माझ्या मनात इतके शब्द असे दाटून आले होते आणि कधी एकदा व्हिडिओ बनवते असं झालं होतं. तर आज हा व्हिडिओ आणि माझ्या मनातल्या भावना बाहेर पडल्या. लवकरात लवकर सुनीताताई म्हणजे त्यांना ताई म्हणते मी प्रेमाने आदराने. सुनीता विल्यम्स म्हटलं की परकं वाटतं, सुनीता ताई म्हणते, कारण त्या लवकरात लवकर बऱ्या होऊ देत. त्यांनी सांगितलं आहे की मला साधी शिस पेन्सिल जी मुलं लिहिण्यासाठी वापरतात ती देखील उचलता येईल की नाही शंका आहे, परंतु त्यांचं जे स्वतःविषयीचा जो आत्मविश्वास बघितला तो प्रचंड आहे, अवाढव्य, ज्याचं कशात माप करता येणार नाही. म्हणून सुनीता विल्यम्स यांच्या कार्याला सॅल्यूट. नाही इतकं म्हणजे धाडस, त्याला शब्दच नाहीत, शब्दच नाहीत, खरोखर नाहीत शब्द. तर अशा अंतराळात जाणाऱ्या सुनीताताई विल्यम्स आणि कल्पना चावला, खरं तर कल्पना चावला यांचा मृत्यू झाल्यानंतर परत सुनीता विल्यम्स अंतराळात गेल्या होत्या. म्हणजे किती धाडस आहे बघा. इथं मृत्यू होऊ शकतो हे माहीत असताना जाणं खरोखर कौतुकास्पद नक्कीच आहे, कौतुकाला त्या पात्रच आहेत. तर लवकरात लवकर त्यांची शरीरयष्टी पुनश्च नॉर्मल होऊ दे, परत त्यांना चांगलं चांगलं काम करण्यासाठी आणि इतर स्त्रियांना भविष्यात प्रेरित करण्यासाठी खूप परमेश्वर बळ देऊ असं मनापासून वाटतं. म्हणून हा मी छोटासा व्हिडिओ बनवला. सर्व त्या स्त्रियांना सॅल्यूट ज्यांनी हटके काम केले आणि इतिहासात स्वतःला अमर करून टाकले, त्या स्त्रियांसाठी खास हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा.